तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहे डिश फिटिंग व्यवसाय करून हे दादा दिवसाला किती पैसे कमवतात. तर आज आपल्या इथे हे डिश फिटिंग करायला आले होते, तर चला म्हटलं आपण एक कंटेंट म्हणून घेऊ, यांचा एक व्यवसाय दाखवू. तर ते दिवसभरात अशा छत्र्या मिनिमम 4 ते 5 फिट करतात. म्हणजे यांचं स्वतःचं दुकान पण आहे आणि हे फिटिंग करायला पण जातात. समजा छत्री घेतली की लगेच फिटिंग करायला जातात. तर एका छत्री फिटिंग करायचे मिनिमम हे एका छत्री फिटिंग करायचे किती पैसे घेतो आपण?
150 ते 200.
150 ते 200, मिनिमम 200 रुपये समजा वायर वगैरे टाकून 200 रुपये घेतात. तर मग ह्या गोष्टीवर विचार करा की बाबा यांनी जर 4 छत्र्या फिट केला तर हे दिवसाला 800 रुपये प्लस, म्हणजे यात इन्व्हेस्टमेंट खूप कमी आहे. आणि हा व्यवसाय शिकायला मिनिमम फक्त 8 ते 10 दिवस लागतात प्रॉपरली. का हो, 10 दिवसात शिकतो माणूस?
10 दिवसात शिकून जातो.
हा, 10 दिवसात माणूस जर या म्हणजे कोणासोबत जरी गेलं शिकणाऱ्या माणसासोबत तर 10 दिवसात शिकून हा व्यवसाय एकदम प्रॉपरली करू शकतो. तर यासोबत यांचे भरपूर कामं चालतात अजून, फॅन भरणं, LED fitting, LED repairing. म्हणजे हा व्यवसाय फक्त एवढाच मर्यादित नसून यात भरपूर स्कोप आहे. सुरुवातीला जर तुम्ही हे जरी चालू केलं तर यातून तुम्ही भरपूर काही गोष्टी शिकू शकता अजून. तर दादा, तरी आपल्याला दिवसाला किती रोज पडतो तरी सगळा दुकानचा हा धरून?
1,500-2,000.
1,500-2,000 रुपये. तर मित्रांनो बघा तुम्ही आता हे छत्र फिटिंगचा तर वेगळा आणि दुकानचा वगैरे धरून यांना 1,500 ते 2,000 रुपये नुसतंही प्रॉफिट आहे. तुम्ही या गोष्टी विचार करा की व्यवसायात किती टक्के मार्जिन असतं.